समाजसेवेला ईश्वर सेवा मानत आपला वाढदिवस हा नागरिकांच्या हितासाठी, पर्यावरणाच्या समतोलनासाठी आणि आपल्या चाहत्या वर्गासाठी साजरा व्हावा या उद्देशाने समाजसेवक तथा शिवसेना संपर्क प्रमुख बंडू केणी यांनी जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात इंद्रावती रुग्णालयाच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते, ज्यामध्ये मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, आरोग्यविषयक सल्ले, ई सी जी, नेत्ररोग तपासणी अशा विविध तपासण्याचे आयोजन केले होते. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपल्या आरोग्य तपासण्या केल्या. हे शिबिर संपन्न होण्यासाठी आरोग्य सेवक मयूर मोरे, महिला पदाधिकारी दीपा काळे, दांगट मॅडम आणि महिला आघाडीचे तसेच पुरुष कार्यकर्त्यांचे मोठे सहकार्य लाभले. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्र्यांचे वाटप देखील करण्यात आले. याविषयी काही नागरिकांनी सांगितले.
आज आमचे बंडूदादा केणी, ऐरोली संपर्क प्रमुख एकवीस बावीस तेवीस यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या प प्रथम मी त्यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्त आपण इथं हेल्थ चेकअपचा कॅम्प ठेवलेला आहे. परत तुमचा छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याचा ह्याला सर्वांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे आणि त्याचा सर्व नागरिक लाभ घेत आहेत आणि हे सर्व नागरिक इथला लाभ घेत आहेत आणि त्याबद्दल मी त्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
बंडूदादा केणी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा.
तसेच प्रभागामध्ये विजयदादा चौगुले जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विविध शिबिरचा आयोजन केलेलं आहे. त्याचं बॉडी चेकअप, हेल्थ चेकअप आहे, नेत्र तपासणी आहे, मोतीबिंदू ऑपरेशन ठेवलेले आहेत, एन्जिओग्राफी ठेवलेली आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटपचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी प्रतिसाद चांगला मिळत आहे प्रभागामध्ये. तरी दादांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी बंडूदादा केणी यांना महिला आघाडीतर्फे हार्दिक शुभेच्छा देते वाढदिवसाच्या. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सेक्टर आठमधली शिवसेनेची शाखा आहे, इथे प्रामुख्याने हेल्थ कॅम्प राबवलेला आहे. तर आज या हेल्थ कॅम्पसाठी महिलांचा ब भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे व त्याचबरोबर त्यांनी छत्री वाटपही केलेलं आहे. आणि हा त्यांचा उपक्रम सेक्टर आठ, नऊ, दहा ह्या सगळ्या सेक्टरसाठी लागू केलेला आहे आणि बरीचशी गर्दी आहे इथे आणि महिला प्रतिसाद देत आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानत आहे.
नमस्कार, मी doctor Nishikant Bape, casualty medical officer, Indravati hospital. इथले नगरसेवक आपला सॉरी इथले समाजसेवक आहेत माननीय बंडू केणी साहेब. ह्यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ इंद्रावती हॉस्पिटलच्या वतीने आम्ही एक एक सामाजिक उपक्रम म्हणून ते एक मेडिकल कॅम्प आयोजित केला. याच्यामध्ये पेशंटला प प्राथमिक तपासणी इथे केली, बी पी, डायबिटीस याची तपासणी केली आणि ई सी जी वगैरे पेशंटचे केले की जेणेकरून काही काही लोकांचे ई सी जीमध्ये काही चेंजेस सापडले तर अशा पेशंटला आम्ही आमच्याकडे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी होते आणि आमच्याकडे M J P G I Mahatma Phule scheme पण आहे. जे समजा त्या पेशंट मेडिक्लेम नसेल, अफोर्डिंग नसेल, अशा पेशंटचा आपण तिथं किंवा नेऊ नेऊन त्यांचं एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा हायर लेवलचे जे उपचार आहेत आपण तिथे करू शकतो. हा त्यांचा एक त्याचा त्याचा त्यामागचा एक मेन आणि मोठा उद्देश होता. त्या हिशोबाने आम्ही ते कॅम्प घेतला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि येथील स सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आम्हाला जनतेची, परिसरातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी इंद्रावती हॉस्पिटलतर्फे साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
त्याचप्रमाणे दिवागाव सेक्टर दहा येथील फोर्टी प्लसच्या मैदानावर पर्यावरणाचा समतोल राहावा या हेतूने विविध वृक्षांची लागवड देखील करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक जी एस पाटील, सीताराम मडवी, फोर्टी प्लसचे कर्णधार प्रभाकर मडवी, शाखा प्रमुख ओमनाथ मडवी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे ऐरोली सेक्टर दहा येथील गणेश मंदिरात ज्येष्ठ नागरिकांना माजी नगरसेवक अमित चौगुले, बंडू केणी यांच्या हस्ते दिवागाव ऐरोली सेक्टर दहा, सेक्टर आठ, सेक्टर नऊ या ठिकाणी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच रबाळे वाहतूक शाखेमधील कर्मचाऱ्यांना बंडू केणी यांच्या माध्यमातून छत्र्यांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे सायंकाळी बंडू केणी यांच्या निवासस्थानी जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी त्यांची शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याचप्रमाणे कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येत बंडू केणी यांच्या वाढदिवसाचा केक कापत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याचप्रमाणे विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी व महिला भगिनींनी बंडू केणी यांच्या वाढदिवसाचे केक कापत त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
या समाजसेवक जे बंडू केणी आहेत त्यांचा त्यांच्या आमच्या मंडळातर्फे सेक्टर दहा रहिवासी सेवा मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थातर्फे आम्ही त्याला अधिक शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं कार्यामध्ये असंच भरभराट यश मिळो आणि आमचं त्यांचं कार्य आमच्या या सेक्टर दहामध्ये उज्ज्वलित हो, हीच आमची सर्वांतर्फे शुभेच्छा असेल त्यांना.
आज बंडूदादांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाचे शुभेच्छा देतो. आपण पाहिलं की ते वडिलांपासून त्यांच्या लोकसेवा म्हणजे वडिलांपासून आता ते त्यांची लोकसेवा ही चालू ठेवली आहे. आरोग्याचा विषय असेल, परत त्यांचं फोर्टी प्लसची टीम आहे, अशा सगळ्याच विषयांमध्ये दादा एक नंबरवर असतात आणि कोणाचीही अडीअडचण असू, बंडू केणी नाव हे सगळ्यांना माहीत असतं आणि ते जातीनी जातात. मग कॉलनी असो की गाव असो, सगळ्यांच्या पाठीशी बंडूदादा असतात. आणि मला वाटतं असेच लोक आपल्याला समाजात पाहिजेल आहे, जेणेकरून आपले विकास कामं असतील किंवा काही गोष्टी असतील, आपल्याला अशा व्यक्तींची गरज आहे आणि त्याच्यानी भरघोस पडेल. आणि त्यांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच कार्य चालू राहून द्या. आणि मला वाटतं या येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा हा भगवासुद्धा आमचाच फडकणार आहे. आणि आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे निवडून आल्यावर काम नाही करत, आधीच काम करतात. तसं बंडूदादांनी दाखवून दिलं आहे की ते कशा पद्धतीने कामं करतात.
आज मी श्री सिद्धिविनायक मंदिर सेक्टर दहा येथे मला ज्येष्ठ नागरिक या लोकांनी इथे बोलून जो मला मान सन्मान आणि माझा जो सत्कार केला त्याबद्दल अगोदर मी त्यांचे सर्वांचे आणि इथले स्थानिक नगरसेवक ममी शेठ चौगुले यांचं मी अगोदर आभार व्यक्त करतो. आणि मला जेवढं जे काय समाजासाठी समाजकार्य करता येईल, मग ते आरोग्यविषयी असू दे, खेळाडूविषयी खेळां खेळाडूविषयी असू दे, काय शैक्षणिक विषय असू दे, सर्व याच्यात मी सर्व जे काय माझ्या मदतीने होईल ते मी करण्यास तत्पर असतो. आणि आमच्या चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी आता सध्या राजकीय क्षेत्रात आलेलो आहे. त्यांचेच जे काही गुण आहेत त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही समाजकार्य करीत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.